भोंडेकर साहेबांना जो अहंकार झालेला आहे आणि या अहंकार पोटी या प्रकारचे शब्द ते उच्चारतात आहे. माणिकराव कोकाटे साहेब यांनी हे विसरू नये की ते devendra fadnavis साहेबांच्या मंत्रिमंडळातले मंत्री आहेत.
महाराष्ट्रात नगरपंचायत नगरपरिषद निवडणुका सुरू आहेत आणि यातच bhandara जिल्ह्यातील नगरपरिषद नगरपंचायत निवडणुकीमध्ये महायुतीतच वाद पेटल्याचं पाहायला मिळत आहे. शिवसेनेचे आमदार जे आहेत त्यांनी मुख्यमंत्र्यांना एकेरी भाषेत टीका असो किंवा मुख्यमंत्र्यांना म्हटलं आहे की माझ्या मतामुळे मुख्यमंत्री बनले आहेत. कशा पद्धतीने पाहता आपण?
की जे भोंडेकर साहेबांना जो अहंकार झालेला आहे आणि या अहंकार पोटी या प्रकारचे शब्द ते उच्चारतात आहे आणि त्यांना मला असं वाटतं की त्यांना अभ्यास त्यांचा कमी आहे की 288 जागा विधानसभाचे आमदार असतात, त्यापैकी 185 ज्याच्याकडे असतात तो मुख्यमंत्री महाराष्ट्राचा होतो आणि 137 भारतीय जनता पार्टीकडे आहे, 41 राष्ट्रवादी काँग्रेसकडे आहे, हे मिळून 178 होतात. त्यानंतर 57 शिवसेनेकडे आहे, ते मिळून 230च्या वर जातो. आणि म्हणून कुठेतरी एखादा आमदार म्हणजे शिवसेनेचे 56 आमदार राहिले आणि एखादा आमदार शिवसेनेतनं गेलाय कुठे तरी काही फरक पडणार नाही. भोंडेकरजींचा जो गैरसमज आहे त्यांनी दूर करावा. मला असं वाटतं की या प्रकारची टीका ज्या प्रकारचं ते माननीय मुख्यमंत्री साहेबांवर करतात आहे, तर मला असं वाटतं त्यांची ती उंची नाही, ती लायकी नाही.
मुख्यमंत्र्यांनी साहेबांना तर टीका केली जाते, त्यासोबतच महसूल मंत्री बावनकुळे असो किंवा त्यांनी एकदम असं म्हटलं की भाजपपेक्षा congress बरी. काय या वक्तव्याकडे काय कशा पद्धतीने पाहता आपण, काय सांगाल?
ज्या प्रकारचं मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार या मागच्या प्रशासकाच्या काळात bhandara नगर परिषदमध्ये झालं आणि मला असं वाटतं त्या सगळ्या भ्रष्टाचाराचं प्रशिक्षण भोंडेकर साहेबांनी congress पक्षाकडनं घेतलेलं आहे आणि म्हणून मला असं वाटतं प्रशिक्षण घेत असताना congress प्रति प्रेम त्यांचं वाढलेलं आहे आणि मला असं वाटतं की त्यांची पुढची वाटचाल ज्या प्रकारचं त्यांचं प्रेम वाढलेलं आहे त्यांनी हमखास काँग्रेसमध्ये जावं.
कुठेतरी नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकांमुळे महायुतीतच कुठेतरी वाद पेटल्याचं दिसून येत आहे का? काय वाटतं, जसं bhandara झालं, सोलापूर, त्याच्यानंतर माणिकराव कोकाटे सुद्धा असं म्हटले की भाजप बाटलेला पक्ष आहे. हे खूपच खालच्या पातळीला होतं. एक महायुतीतले मित्रपक्ष सगळे अशा पद्धतीचं वक्तव्य करतात, काय वाटतं तुम्हाला?
बघा, असं आहे की माणिकराव कोकाटे साहेब यांनी हे विसरू नये की ते devendra fadnavis साहेबांच्या मंत्रिमंडळातले मंत्री आहेत आणि त्यांनी स्वतःचं बघितलं पाहिजे, स्वतःचा पक्ष काय करतो ते बघितलं पाहिजे, स्वतःचं आत्मचिंतन केलं पाहिजे आणि मग त्यांनी भारतीय जनता पार्टीवर टीका केली पाहिजे. मला असं वाटतं की माणिकराव कोकाटेंची ती उंची नाही आहे ते भारतीय जनता पार्टीवर टीका टिप्पणी करणार.
कुठेतरी माणिकराव कोकाटे यांनी आपलं वक्तव्य सांभाळून बोललं पाहिजे, कारण माणिकराव कोकाटे हे यांची उंची नाही आहे इतकं मोठं वक्तव्य करण्याची, अशा पद्धतीचं परिणय फुके यांनी वक्तव्य केलं आहे. ऋषभ फरकुंडे, LS मराठीसाठी नागपूर.